नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे तेरा मार्च दोन हजार पंचवीस. आज रोजीची संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजार भाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, पहिली कृषी उत्पन्न बाजार समिती आहे नागपूर. आवक आलेले दोन हजार तीनशे वीस क्विंटल, किमान दर आहे बाराशे, कमाल दर आहे दोन हजार, सर्वसाधारण दर आहे एक हजार आठशे. जात आहे पांढरा कांदा. यापुढील बाजार समिती आहे सोलापूर. आवक आलेले वीस हजार सहाशे तेवीस क्विंटल, किमान दर आहे दोनशे, कमाल दर आहे एक हजार नऊशे पन्नास, सर्वसाधारण दर आहे अकराशे रुपये. जात आहे लाल कांदा. यापुढील बाजार समिती आहे नाशिक. आवक आलेले आहे तीन हजार दोनशे पंच्याण्णव क्विंटल, किमान दर आहे सातशे पन्नास, कमाल दर आहे एक हजार नऊशे, सर्वसाधारण दर आहे एक हजार सहाशे रुपये. यापुढील बाजार समिती आहे बारामती. आवक आलेली आहे एक हजार सदुसष्ट क्विंटल, किमान दर आहे चारशे, कमाल दर आहे एक हजार सहाशे, सर्वसाधारण दर आहे बाराशे रुपये.